नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे नातीसाठी लढणारी विजयाआजी आणि आपण. मित्र हो, उल्हासनगरला कॅम्प नंबर 4मध्ये मराठा सेक्शन या वसाहतीत एक विजया गायकवाड नावाची आजी राहते. तिचा मोठा मुलगा विशाल, तो लग्न झाल्यानंतर आता बदलापूरला राहतो. त्याच्या बायकोला मुलगी झाली. ती उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात झाली. आपल्याला नात झाली म्हणून आजी अगदी आनंदली आणि नातीला बघायला, तिचं मुखदर्शन करायला रुग्णालयात गेली. नात जागेवर नव्हती. तिने चौकशी केली. त्या मुलानं सांगितलं की आई, तू बघतेच आहेस आपली परिस्थिती किती वाईट आहे, तर आपली परिस्थिती सुधारण्यासाठी मी आपल्या मुलीला 90,000ला विकलं आहे. ज्यांना मूलबाळ होत नाही असं एक दाम्पत्य मला भेटलं, त्यांना मी 90,000ला ते विकलं आहे. आजी संतापली. ते रुग्णालय आहे हे विसरली. तिने मुलाला शिव्याशाप दिले. आत्ताच्या आत्ता तिला घेऊन ये, ते पैसे परत कर, तो आपला वंश आहे, आपण कष्ट करू, दोन घास कमी खाऊ, पण आपलं पोट भरण्यासाठी आपला वंश नाही विकायचा. तिला ताबडतोब लगेचच्या लगेच घेऊन ये. मुलानं काही ते ऐकलं नाही, कारण सूनबाईंची त्याला साथ होती. सूनबाईसुद्धा ऐकायला तयार नव्हत्या. तेव्हा आजी स्वस्थ बसली नाही. ती पोलिसात गेली, पोलिसात तक्रार केली, गुन्हा नोंदवला आणि पोलिसांच्या साह्यानं आपल्या नातीला तिने परत मिळवलं आणि घेऊन आली घरी. मुलाला म्हणाली, तुला झेपत नसेल तर तू निघ इथून, मी माझ्या नातीला सांभाळीन. आज ती नात आपल्या आजीच्या कुशीत सुखरूप आहे. मला ही बातमी वाचून खूप अस्वस्थ झाल्यासारखं वाटलं. मी मनोमन त्या आजीला नमस्कार केला. थोडा भूतकाळात गेलो. आपल्याकडे आपल्या पोटच्या मुली, सुना यांचं अपहरण होण्याचे प्रसंग आपण पाहिलेले आहेत शिवाजी महाराजांच्या काळापासून. प्रत्येक वेळेला प्रतिसाद वेगवेगळा दिला गेला आहे. शिवाजी महाराजांच्या काळात अशा पळवलेल्या मुली परत आणल्या पाहिजेत हा दंडक होता, हा नियम होता, सामाजिक चाल होती.
आपलं विभाजन झालं 15 ऑगस्ट 1947ला फाळणी झाली, त्याला पंजाब, बंगाल, सिंध या प्रांतामध्ये हजारो लाखो आपल्या हिंदू मुली पळवण्यात आल्या, अपहरण झालं, त्यांच्यावर अत्याचार झाले, त्यांना वाटेल तसं गुरासारखं वागवण्यात आलं, त्यांना काही मान सन्मान आहे याची जाणीवच न ठेवता असं उचलून एखाद्या घरात शिरावं आणि चोरानं वस्तू उचलून तिथून पळ काढावा तसं फाळणी ज्यांना हवी होती त्यांनी त्या भागातल्या हिंदूंना धडा शिकवण्यासाठी, कारण त्यांचा गुन्हा ते हिंदू आहेत हाच होता, त्यांच्या मुली पळवल्या, त्यांच्या मुलींवर अत्याचार केले, मोठ्या बायकांवर अत्याचार केले आणि मुली पळवल्या. इस्लामी आतंकवादामध्ये हे होतं, इतर देशात पण प्रतिसाद वेगळा असतो, भारतात प्रतिसाद वेगळा होता. आपल्या स्वातंत्र्य लढ्यात आपल्या मानसिकतेवर वर्चस्व गांधी आणि नेहरूंचं होतं आणि गांधी आणि नेहरूंनी हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी आपल्या गेलेल्या मुली, पळवलेल्या मुली ज्या आहेत त्यांना परत आणण्याचा प्रयत्न करायचा नाही, त्यांची चौकशीसुद्धा करायची नाही की त्या कुठे आहेत, कोणाची शय्या त्या सजवत आहेत, याची चौकशीसुद्धा करायची नाही. त्याच्यातून हिंदू मुस्लिम ऐक्य आपल्या मुलींच्या बलिदानातून साध्य होईल असा विश्वास गांधी आणि नेहरू देत होते आणि म्हणून आपण त्यांची चौकशी केली नाही. आपल्या स्वातंत्र्य लढ्याचा हा एक फार मोठा बट्टा आहे. आपल्या हिंदू परंपरांना, पराक्रमी विजिगीषू हिंदू परंपरांना 15 ऑगस्ट 1947चं वर्ष हा एक फार मोठा नाही म्हटलं तरी कलंक आहे, कारण आपण आपल्या पळवल्या गेलेल्या मुलींची चौकशी केली नाही याची मला जाणीव झाली. मुली कशा काय आपल्यापासून दूर होता तो, आपल्या रक्ताच्या मुली बाळी. एक तर त्यांचं मी आत्ता सांगितलं त्याप्रमाणे फाळणीच्या वेळेला अपहरण होतं. आणि एक सांगायचं राहिलं म्हणजे हे 47 साली झालं ती पुनरावृत्ती होती. 1920मध्ये गांधींनी जी खिलाफत चळवळ सुरू केली, गांधींनी सुरू केलेली स्वातंत्र्य आंदोलनातील गांधींची पहिली चळवळ ही खिलाफत चळवळ आहे. ती मुसलमानांच्या हितासाठी लढवली गेली आणि मुसलमानांचं हित हे भारताच्या हिंदूंच्या हिताच्या विरुद्ध आहे याची जाणीव असताना सुद्धा गांधींनी मुसलमानांचं हित जपण्यासाठी हिंदूंना खिलाफत चळवळ करायला लावली. त्या खिलाफत चळवळीचा एक भाग म्हणून केरळमध्ये मोपला स्थानात मलबार भागामध्ये हजारो हिंदू स्त्रियांचं अपहरण केलं, त्यांच्यावर अत्याचार केले, त्यांच्या हत्या केल्या. पण मुसलमान दुखावतील म्हणून गांधींनी त्याचं वृत्तसुद्धा वर्तमानपत्रात येऊ दिलं नाही. तर परंपरा आहे 1947च्या अपहरणाला. त्यानंतर मुली अशा जिथे आत्यंतिक दारिद्र्य असतं तिथे मुली अशा विकल्या जातात, मुलंसुद्धा विकली जातात. त्यावर दारिद्र्य दूर करणं हा एक उपाय आहे. तिसरा प्रकार म्हणजे मुली स्वतःहून वयात आल्यानंतर विचार न करता सारासार कुणाच्या तरी प्रेमात पडतात आणि आपल्यापासून त्या कायमच्या चुकीच्या ठिकाणी पडल्या असतील तर कायमच्या दूर होतात. त्या विषयातले एक दोन किस्से मी तुम्हाला सांगतो. एक किस्सा म्हणजे एक नटी आहे, म्हणजे आपले अभिमान कसे असतात, नकोच्या ठिकाणी आपले अभिमान असतात, हवे त्या ठिकाणी अभिमान नसतात. एका नटीचं, मराठी नटी हिंदीमध्ये सुद्धा जी गाजली, तिचं आत्मचरित्र प्रसिद्ध झालं आहे, त्यात तिने हा किस्सा दिला आहे. ही नटी जातीनं कोकणस्थ ब्राह्मण आहे. तिचं लग्न एका कऱ्हाडे ब्राह्मणाशी झालं, तो देखील मोठा माणूस आहे. तर एके दिवशी घरामध्ये जेवण चालू असताना ही नटी आपल्या नवऱ्याला पोळीवर तूप वाढत होती. तर सासू गमतीनं म्हणाली की कोकणस्थांसारखं उंदीर मुतल्यासारखं तूप वाढू नको हां, घसघशीत वाढ. आपलं कोकणस्थपण आपली सासू काढते वारंवार, याचा या नटीला राग आला आणि ते भांडण इतकं विकोपाला गेलं की घटस्फोटापर्यंत पाळी आली. पण पुढे दोघांनाही शहाणपण सुचलं, नवऱ्याला, सासूला आणि सुनेला, आणि ते प्रकरण चिघळलं नाही. पुन्हा सुखानं संसार सुरू झाला. या नटीला एक मुलगी झाली. ती मुलगी पुढे एका मुसलमानाच्या प्रेमात पडली. मला हे कळल्यानंतर आणि मला अशा गोष्टीत काम करायची सवय असल्यामुळे मी त्या नटीला फोन केला, ओळख दिली आणि सांगितलं, तुम्हाला काही सहाय्य हवं आहे का? तुम्हाला जर हे लग्न पसंत नसेल तर आपण काही ना काहीतरी मार्ग काढू शकतो. ती मला म्हणाली की आभार, तुम्ही मला फोन केलात, पण आता गोष्टी फार पुढे गेलेल्या आहेत, आता आपल्याला काही करता येणार.
म्हणजे या नटीला, मी तिला सांगितलं, या नटीला कोकणस्थपणाचा अभिमान आहे, पण हिंदुत्वाचा अभिमान जेवढा असायला पाहिजे तेवढा नाही. नाहीतर आपल्या मुली घराबाहेर जातात, त्या कोणाशी बोलतात, कोणाशी त्यांचे संबंध आहेत, वयात आलेली मुलगी प्रेमात पडली का याची काळजी तिने घेतली असती. या ज्या अशा काही कारणानं मुसलमान झालेल्या मुली किंवा मुसलमान झालेली मुलं, त्यांना पुन्हा एकदा हिंदू धर्माची दीक्षा देण्याचं काम मसुराश्रम करतो. मसुराश्रमाचा मुंबईत गोरेगावला मोठा आश्रम आहे. ब्रह्मचारी विश्वनाथजी त्या आश्रमाचे प्रमुख होते आणि खूप मोठा माणूस. असे रामदासी कशी कफनी घालतात तशी कफनी घातलेली, दाढी वाढलेली, हातामध्ये कमंडलू आणि ती कुबडी एक असते हातात ती, असं घालून पण नंतर इंग्रजी वाचनसुद्धा होतं. तेव्हा हिंदूंवर अत्याचार कुठे होत असतील आणि त्या संबंधात पुस्तकं प्रसिद्ध झाली असतील तर त्या पुस्तकांवर वर्तमानपत्रात परीक्षणं यावीत, माहिती यावी म्हणून ते वेगवेगळ्या वर्तमानपत्रांना भेट देत असत. ते एकदा ते मुंबईतल्या एका फार मोठ्या मराठी वर्तमानपत्राच्या कार्यालयात गेले आणि तिथे त्यांच्या ओळखीचे जे पत्रकार होते त्यांना म्हणाले, ही पुस्तकं घ्या आणि याच्यावर परीक्षण येऊ द्या. तेवढ्यात त्या वर्तमानपत्राचे संपादक, ते रॉयवादी होते, ते आपल्या केबिनमधून बाहेर आले. त्यांनी बघितलं कोणीतरी एक कसा कफनी घातलेला रामदासी पंथाचा माणूस आपल्या संपादकीय खात्यातल्या काही लोकांशी बोलतोय प्रेमानं आणि त्याला आदर दिला जातोय. तो साधू गेल्यानंतर, ब्रह्मचारी विश्वनाथजी गेल्यानंतर तो संपादक बाहेर आला आणि त्यांनी सांगितलं, हे काय चाललंय, आपलं ऑफिस कसं आहे, आपण धर्मनिरपेक्ष आहोत, अशा साधू बैराग्यांना आपल्या ऑफिसमध्ये थारा देऊ नका, मला आवडणार नाही. आणि काही वर्षानंतर तो संपादक निवृत्त झाल्यानंतर बऱ्याच वर्षांनी त्या वर्तमानपत्राचा खप वाढेना, तर नवीन जो संपादक आला होता त्यांनी खप वाढवण्यासाठी आपल्या वर्तमानपत्राच्या पहिल्या पानावर प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या नवनवीन गणपतींचे फोटो छापायला सुरुवात केली. माझा मित्र होता तो संपादक. मी म्हटलं, का रे तुम्ही धर्मनिरपेक्ष आहात, गणपतीचे फोटो का छापता पहिल्या पानावर? खप वाढवण्यासाठी, असं मला त्यांनी उत्तर दिलं. तर काळ कसा सूड घेतो पहा.
कसं आहे की ही जी प्रकरणं आहेत मी आत्ता सांगितलेली, याच्यातून एक लक्षात येतं आपल्या की आपण सावध राहायला पाहिजे आणि आपली मुलं ही कशी वाढतायत. माझी अनेक ठिकाणी याची काळजी घ्यायला पाहिजे. माझी अनेक ठिकाणी पूर्वी व्याख्यानं व्हायची आणि ती हिंदुत्वावर असायची. काही ठिकाणी व्याख्यान संपल्यानंतर मला बायकांचा गराडा पडत असे आणि सांगत असे की तुम्ही सांगितलं ती फार मोलाची माहिती आहे, पण आता आमच्या मुली वयात आल्या आहेत, आम्ही काय करावं, त्या मुलींना काय उपदेश करावा. मी सांगत असे की तुम्ही मुलीला असं समजावून सांगा की तू कुणाच्याही प्रेमात पड, वय आहे, स्त्रीत्व आहे, प्रेमात पडणं साहजिक आहे. एकच काळजी घ्यायची की आपण प्रेमात पडलोय, लग्न करून ज्या घरी आपण जाऊ त्या घरी आपल्याला रामाच्या तसबिरीला मोकळेपणानं प्रणाम करता येईल का, कृष्णाच्या तसबिरीला प्रणाम करता येईल का, शिवाजी महाराजांचा जय जयकार करता येईल का. आणि आपली जी सासूरवाड आहे, आपला जो नवरा आहे, त्याला मनातल्या मनात एक प्रश्न विचारून बघायचा की भारताची फाळणी झाली, तुझं काय मत आहे रे? तो जर काही बोलला नाही तर त्याला फाळणी पसंत आहे असं समजायचं आणि मग त्या माणसाशी लग्न करायचं नाही. आपलं कितीही प्रेम असलं तरी आपल्या प्रेमापेक्षा आपला देश मोठा आहे, राम मोठा आहे, कृष्ण मोठा आहे, शिवाजी मोठा आहे. तर राम, कृष्ण, शिवाजी आणि आपला देश यांना जो मानत नाही त्याच्या प्रेमात पडायचं नाही. हा एक साधा दंडक आहे असं मी सांगत असे आणि ते त्या बायकांना पटत असे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.